काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जेल रोड पोलिस स्टेशन या परिसरात बाळासाहेब छत्तीस यांच्या दाखल होऊन रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या राहुल शिंदे आतिश शिंदे तानाजी शिंदे अमर शंकर शिंदे आणि शाहू शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांच टीम कामात लागलेल्या आहेत तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहे दे जेवढं स्तराली प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करा, करा साधारणपणे हा ही जी हत्या आहे त्यामध्ये राजकीय कारण आहेत की वैयक्तिक कारण आहे त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे आणि पद्धतीने फिर्यादीच्या फिर्यादनुसार बहीण रेखा म्हणून हे अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फैल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केले त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे रालुम शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक काय यांच्या महालला ते एवढं काय ओरडाओडी केलं आणि त्यांना टॉन्ट केलं अशा त्यांनी फिर्यादि आहे त्यावर जाब विचारण्यासाठी त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाफिंग जे आहेत आणि हे घटनाक्रम आणि त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं ही वस, आ,

मॅनेजमेंट करायचे पूर्णपणे हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा की मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेली आहे काय नक्की मागणी आहे त्यांच्या आणि काय उत्तर आहे मृतकांच्या सद्भाव जे सोबत घटनाच्या वेळी होत त्यांच्या किड्या आम्ही घेतलेल्या आहेत त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काही घडलेले आहेत त्या सर्व तपासाच्या बाग आहे दरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार शिंदे यांचे जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीवने हल्ला करण्याचा प्रयत्न सर्व ते कुटुंबियांनी केला आहे त्यामुळे शालन शिंदे यांच्याकडून काही तक्रार पोलिसात दाखल झाली त्यांच्याकडून पुन्हा असा काही कंप्लेंट कंप्ले थँक्यू